नमस्कार मित्रांनो, मी आलो होतो आणि असंच म्हणता म्हणता नेक्स्ट गाणं तुमच्यासाठी सादर करणार आहे. ती आमच्या आजीने एक चाल सांगितली होती हिंदी गाण्याची. जाने से उसके जाए बहार, आने से उसके आए बहार, बडी मस्तानी है मेरी मेहबूबा. त्याच चालीवर एक मराठी गाणं आणि तिच्या सांप्रदायिक असू द्या किंवा कोणताही ओवी असू द्या, अंगाई असू द्या किंवा XYZ समजून घ्या, गाणं सादर करणार आहे, तर त्याच्याकडून गाऊन घेतो, ते नक्की ऐका. सर, चल.
ह्यो निष्ठून चाललाय. पाहिला देवा मी तुझा दरबार, पाहुनी झाले मी दंग फार. शिखरावरी नांदतो दत्त देवावतार, शिखरावरी नांदतो दत्त देवावतार.
पाहिला देवा मी तुझा दरबार,
पाहुनी झाले मी दंग फार. शिखरावरी नांदतो दत्त देवावतार, शिखरावरी नांदतो दत्त देवावतार. धरतरी पाताळ तिन्ही देवाचा तो देव एक. धरतरी पाताळ तिन्ही देवाचा तो देव एक. पाहिला देवा मी तुझा दरबार, पाहुनी झाले मी दंग फार. शिखरावरी नांदतो दत्त देवावतार, शिखरावरी नांदतो दत्त देवावतार. अनुसया माझी माता, अंतरुषीन त्यो हय पिता. अनुसया माझी माता, अंतरुषीन त्यो हय पिता.
अनुसया माझी माता,
अंतरुषीन त्यो हय पिता.
अनुसया माझी माता, अंतरुषी ग माझा पिता. पाहिला देवा मी तुझा दरबार, पाहुनी झाले दंग मी फार.
शिखरावरी नांदतो दत्त देवावतार, शिखरावरी नांदतो दत्त देव अवतार. देव देव सरी मुजरा करी, देव देव सरी मुजरा करी, भिक्षा मागे गगनागिरी दत्त देवावतार. भिक्षा मागे गगनागिरी दत्त देवावतार.
देव देव करी मुजरा करी, देव देव करी मुजरा करी,
भिक्षा मागे गगनागिरी दत्त देवावतार. आणि भिक्षा मागे गगनागिरी दत्त देवावतार.
पाहिला देवा मी तुझा दरबार, पाहुनी झाले दंग मी फार. शिखरावरी नांदतो देवदत्त अवतार, शिखरावरी नांदतो दत्त देवावतार, शिखरावरी नांदतो देवदत्त अवतार.
सव फेर डोंगूर महाकिल्ल्यात हाय सुंदर, सव फेर डोंगूर महाकिल्ल्यात हाय सुंदर.
चव फेर डोंगूर महाकिल्ल्यात हाय सुंदर, चव फेर डोंगूर महाकिल्ल्यात आहे सुंदर.
पाहिला देवा मी तुझा दरबार, पाहुनी झाले मी दंग फार. शिखरावरी नांदतो दत्त अवतार, शिखरावरी नांदतो दत्त देवावतार.
पाहुनी देवा मी तुझा दरबार, पाहुनी झाले दंग मी फार. शिखरावरी नांदतो देवदत्त अवतार, शिखरावरी नांदतो देवदत्त अवतार.
पुनवेला यात्रा भरी, पुनवेला यात्रा भरी, तुकाराम गजर करी दत्त देवावतार. तुकाराम गजर करी दत्त देवावतार.
पुनवेला जत्रा भरी, पुनवेला जत्रा भरी, तुकाराम गजर करी, तुकाराम गजर
करी, दत्त देवावतार. तुकाराम गजर करी, दत्त देवावतार. पाहिला देवा मी तुझा दरबार, पाहुनी झाले मी दंग फार. शिखरावरी नांदतो दत्त देवावतार, शिखरावरी नांदतो दत्त देवावतार.
शिखरावरी नांदतो दत्त देवावतार. मित्रांनो, खरंच हा व्हिडिओ एकदम भारी झालेला आहे. तुम्हाला आवडला व्हिडिओ तर जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आम्हाला सबस्क्राईब करा आणि काय म्हणतात ते, धन्यवाद.